ठीक आहे, स्टार्ट.
नमस्कार, मी अर्णवी सावंत. आज 1 मे महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मागे काही दिवसांपूर्वी ढम सरांनी माझी एक मुलाखत घेतली होती, पण तिथे माझा सायकलिंगचा आत्तापर्यंतचा जो प्रवास होता त्याबद्दल मी सगळं माहिती सांगितली होती. पण त्यावेळेस माझी सायकल ट्रॉफी आणि मेडल्स नव्हते, म्हणून आज मी माझे सायकल ट्रॉफी आणि मेडल्स सोबत ते आज घरी आलेले आहेत माझी मुलाखत घ्यायसाठी. तर मला मी जे आत्तापर्यंत तिथे पोहोचले त्याचा मला भरपूर जणांनी सहकार्य केले, त्यांचा खूप मोठा वाटा आहे माझ्या ह्या प्रवासात. माझे घरातले सगळे, शाळेतले सर्व शिक्षक आणि माझे खास करून पप्पा, कारण त्यांनी मला सायकलिंगचं वेड लावलं आहे आणि खूप आभारी आहे मी सगळ्यांचं याबाबत आणि मला खूप आनंद होतोय मी आता इथपर्यंत पोहोचले त्याबद्दल.
4 तारखेला कोणती स्पर्धा आहे तुझी?
4 तारखेला माझ्या आता कुंभार्ली घाटाची एक स्पर्धा आहे आणि तिथे ती मला एक स्पर्धा अशी इमॅजिन होत नाही की मी अक्षरशः तिथे जाणार आहे आणि एक घाट चढणार आहे. मला खूप आनंद होत आहे की मी जाणार म्हणून आणि मला खूप म्हणजे असं घाट चढण्याची खूप उत्सुकता वाटते तिथे जाण्याची. आणि आता एक दिवस म्हणजे एक दिवस घाट चढायचा दोनदा, परत दुसऱ्या दिवशी एक 50 किलोमीटर करायचा, परत घाट वर्धनगडचा घाट चढते.
सराव तुझा कसं सुरू आहे आता? कोणता घाट चढतोस? बरं, अच्छा.
परत दुसऱ्या दिवशी 3 वेळा, परत 50 किलोमीटर, परत 4 वेळा आणि नंतर मग सुट्टी आणि मग स्पर्धा असे चालू.
बरं, सायकल कोणती वापरतेस तू?
मी सायकल आता ही वापरते जायंटची, जायंट कंपनीची आहे.
बरं, त्याच्या आधी कोणती सायकल होती?
त्याच्या आधी सनपीड वापरत होते, सनपीड मार्क्सची.
किंमत किती सायकलची होती त्या?
त्या सायकलची 60,000च्या आसपास होती.
आणि तुझ्याकडे ही सायकल जी पाठीमागं दिसतीये
ती 2,70,000 रुपयाची.
2,70,000ची. म्हणजे तू जे म्हणालीस की तुझे पप्पा खूप तुझ्यासाठी तुला जे काय हवं असेल देतात, म्हणजे तुझ्या या याच्यामध्ये पप्पांचा फार मोठा वाटा आहे.
हो. हां, सायकलच नाही तर त्याबरोबर सॉक्स म्हणा ते 2,000चेच आहेत. परत हेल्मेट पण आहे तसं भरपूर आणि बूटसुद्धा माझे 5 का 10 हजारचे, पॅडल्स 15,000चे.
होय. अच्छा, म्हणजे
लॉकिंगचे पेडल सगळं आहे, मशीन पण आहे, स्पीडोमीटर वगैरे सगळं.
अच्छा. आणि सायकलचं वेट काय, म्हणजे या सायकलचं वैशिष्ट्य काय रे बा?
सायकलचं वेट 7 किलो आहे आणि ह्याची जी बॉडी आहे, ह्याची बॉडी जी आहे ही कार्बनची आहे ही, आणि त्याचे व्हील ॲल्युमिनियमचे आहेत आणि हे व्हील आहेत त्या, ही ट्यूबलेस व्हील आहेत सगळे.
हां. हां. अच्छा. हा,
परत हे सगळं व्हील कार्बनचंच आहे. आणखी पेडल लॉकिंगचे आहेत, 11 गिअर आहेत, म्हणजे आणि मागे 11 पुढे 2 आहेत, याचे 22 गिअर होतात.
अच्छा.
आणि खूप म्हणजे मी ह्याच्यावरती आतापर्यंत 4 स्पर्धा केल्यात.
बरं, कोणत्या स्पर्धा केल्या तू?
मी अहमदनगरची राज्यस्तरीय फेडरेशनची स्पर्धा केली आहे पहिली, दुसरी नॅशनलची ओडिसामध्ये केली आहे आणि तिसरी पुण्यात केली आहे, एक सायकलथॉन होती, आणि चौथी आपली गोंदियाची केली आहे राष्ट्रीय राज्यस्तरीय.
मग दुसरे सायकलिस्ट तुला बघितल्यानंतर आणखी तुला माहिती भेटत असेल.
हो, दुसरे सायकलिस्ट मिळाले की त्यांच्याकडून आणखी काही माहिती मिळते की बाबा आपण कोणत्या प्रकारची सायकल वापरली पाहिजे, कशी ॲक्शनमध्ये आपण सायकल चालवली पाहिजे का, कसं सायकलचं स्पीड राहिलं पाहिजे याबद्दल.
हम्म. या सगळ्या टिप्स मिळतात, बरोबर आहे ना?
हां, हो.
आता हे तुला मिळालेली समोरची मेडल्स आहेत, बरोबर आहे ना?
हो,
आणि हे मेडल्स घरी आणल्यानंतर आजीला पण कौतुक वाटत असेल खूप.
हो, आजीला सगळ्यांनाच कौतुक वाटलं.
आजी इथे आहेत.
सगळं तिचा सत्कार करा.
हा, काय सांगाल आपल्या नातीच्या या छंदाबद्दल?
तिला लहानपणापासून म्हणजे असं खेळण्याचं जे जास्त आवड होतं. सायकलचं कसं तिला वाटायचं की बाबा आपण हे करावं, म्हणजे पप्पांच्या बरोबर ती जायची प्रॅक्टिसला वगैरे सायकल घेऊन.
हम्म.
मग अभ्यासाबरोबर इतर पण क्षेत्रात गेलं, ते आवड असेल त्याप्रमाणे केलं तर आणखी प्रगती होईल. त्या दृष्टीने मग तिला सायकल वगैरे घेतली अगोदर, नंतर परत सायकल बदलली. स्पर्धेमध्ये एक दोन तीन ठिकाणी तिला नेली.
बर.
तिच्यामध्ये ती प्रगती बघितल्यानंतर मग
तिच्यात आता बोल्डपणा आलाय, चांगलं बोलतीये.
हा बोलती चांगली, ती प्रॅक्टिस झाली तिचं.
पहिली जरा थोडीशी लाजरी होती, पण आता
सायकलचं वगैरे तिला तर सगळी माहिती झालेली आहे आणि घाबरत नाही आता कुठं गेलं तरी.
स्पर्धेच्या निमित्ताने ते बाहेर गेल्यानंतर तिला समजतं की आपण कशा पद्धतीने बोललं पाहिजे.
बाहेर गेल्यानंतर तिला समजलं की बाबा स्पर्धेत तिथं गेल्यानंतर बाकीचे विद्यार्थी कसे असतात, आपण काय केलं पाहिजे, कशी प्रगती केली पाहिजे. त्यामुळे तिला ती आवड निर्माण झाल्यामुळे हळूहळू ती जास्त प्रयत्न करते.
दुसरी नात आहे, तिला कोणती आवड आहे?
ती सर्व म्हणजे तिला खेळाची आवड भरपूर आहे.
होय रे, तू काय करणार?
अभ्यास
मी अजून ठरवलं नाही असं.
पण ती सायकल चांगली चालवते, तिच्या बरोबर सायकल चालवते सर्व.
हा
बोलतो.
मी अजून असं काही ठरवलं नाही, पण मी माझ्या स्वतःची उंची वाढवण्यासाठी किंवा फिटनेस ठेवण्यासाठी प्रॅक्टिस करते रोज.
प्रॅक्टिस करते सायकल. किती सायकल चालवतेस?
सायकल नाही चालवत.
सायकल पण चालवते,
मग
मी ग्राउंडवरती जाते प्रॅक्टिससाठी, ॲथलेटिक्सच्या कोचकडे.
होय, कुठं जातेस तू?
DP Bhosale कॉलेजच्या ग्राउंडवरती.
ग्राउंडवरती जाते का? रनिंग वगैरे प्रॅक्टिस करते, फिटनेस महत्वाचं आहे.
सायकल पण जाते, संचळपर्यंत जाते.
अच्छा. बरं अर्णवी, आता पुढं काय एम आहे बाळा तुझं?
एम काय तुझं पुढं काय करायचं सायकलिंग मध्ये तुला?
मला आता नॅशनलचं मेडल पाहिजे, जेणे मला आता भरपूर कोटा आहे, म्हणजे UPSC MPSCसाठी सुद्धा.
अच्छा.
आणि मेडल हवं आहे, त्यासाठी माझे खूप कष्ट आणि प्रयत्न सुरू आहेत. मला माझं दररोज एक्सरसाइज चालला आहे, म्हणजे एकही दिवस न चुकता.
हे आमचे सासरे नगड्याले बघा, आंधळे होते.
फक्त रविवारची सुट्टी असते, नाहीतर आठवडाभर माझं सकाळचं तरी बिझी शेड्यूल असतं. सायकलिंग असतं 2 तास, कधी 1.5 तास असतं.
ते अंदमान निकोबार बेटावर 8 वर्ष बेपत्ता होते.
2 तासात मला 50 किलोमीटर कव्हर करायचं
सुभाषचंद्र बोसच्या
बर.
असतं.
चळवळीत.
हां हां.
दीड तासात मला
त्या म्हणजे इंदिरा गांधींच्या हाती.
हां.
35 किलोमीटर कव्हर करायचं असतं.
होय का?
हां, आणि एका दिवशी ग्राउंड असतं, त्यामध्ये ॲथलेटिक्स असतं सगळं, म्हणजे रनिंग म्हणा किंवा एक वेगळे वर्कआउट्स असतात, वेट ट्रेनिंग किंवा जिम वगैरे सगळं असतं
बरं. हां हां. बर.
त्यांच्या हस्ते
त्यामध्ये.
अच्छा.
चित्रपटाला
हां हां हां. हां, अर्णवी, तुला मेडल हवं आहे.
ह्या रोलरवरती प्रॅक्टिस करते. हा अशा प्रकारचा रोलर असतो. ह्याच्यावर पाय ठेवून सायकलवर बसून असा पॅडल आपण फिरवला की ती सायकल फिरायला लागते. काही होत नाही, पडत नाही, फक्त सपोर्टची गरज असते पहिल्या पहिल्यांदा आणि बॅलन्स करावा लागतो जास्त. आणि हँडल अजिबात इकडे तिकडे होऊन द्यायचं नसतं, सेंटरला ठेवावा लागतो, नाहीतर पडण्याची शक्यता असते. हे असे रोलर चालतो. पुढे एक रिंग असते, मागे 2 असतात.
किती वेळ सायकल चालवते अशी तू?
पुढं ह्याच्यावरती मला रेसच्या आधी तरी 30 मिनिटं करावं लागतं.
अच्छा.
इथे पावसाळ्यात मग मला 2 तास वगैरे करावं लागतं ह्याच्यावर.
म्हणजे तुझे कॉम्पिटिशन असते तेव्हा तू रोलर घेऊन जातेस.
हा, रोलर घेऊन जाते.
तुझ्या आधी वॉर्म करायला वगैरे याची गरज.
हो, वॉर्मअपचं पण खूप सामान आहे.
अच्छा.
त्याच्यावर वेगळे रोलर आहे, बँड्स आहेत, खूप एक्सरसाइजसाठी भरपूर सामान आहे.
ओके, ठीक आहे. तुला शुभेच्छा पुन्हा एकदा.
Thank you.